धामणगाव बडे येथे जन्माला आलेल्या मुलीच्या नावे एक हजार रुपयाचे बचतपत्र काढण्याचा महत्त्वपूर्ण ठराव धामणगाव परिसरातील पान्हेरा ग्रामपंचायतीने घेतला आहे. तसेच या कार्यक्रमावेळी गावातील गजानन खराटे यांनी दोन मुलींवर शस्त्रक्रिया केल्याने त्यांचा सत्कारही करण्यात आला.
जन्माला आलेल्या मुलीच्या नावे एक हजार रुपयेचा बचतपत्र काढण्याचा महत्त्वपूर्ण ठराव धामणगाव बडे परिसरातील पान्हेरा ग्रामपंचायतीने घेतला आहे. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त पान्हेरा येथे आयोजित ग्रामसभात सर्वानुमते हा लोकोपयोगी निर्णय घेण्यात आला. ग्रामसभेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थितीत ग्रामपंचायत पदाधिकारी व नागरिकांना या निर्णयाविषयी सरपंच सुनील वैराळकर यांनी माहिती दिली. त्यानंतर सर्वानुमते हा ठराव पारित करण्यात आला. विशेष म्हणजे गावातील गजानन खराटे यांनी दोन मुलींवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्याने त्यांचा यावेळी सरपंचांनी सत्कारही केला. यावेळी सभेला उपसरपंच संजय तायडे, सदस्य सीमा चौधरी, ललिता रहाणे, सुनंदा रहाणे, रमेश वैराळकर, छाया बावस्कर, पार्वताबाई कुऱ्हाडे, सरिता गळणे, ग्राम सचिव एन पी दाकोरकर व आरोग्य विभागाचे कर्मचारी तथा नागरिक उपस्थित होते.